डोलवी औद्योगिक विकास प्रकल्पासाठी पोलीस बळाचा वापर होत असल्याचा आरोप. पेण तालुक्यातील प्रस्तावित डोलवी औद्योगिक विकास प्रकल्पासाठी एम I D C भूसंपादन करण्याची नोटीस निघाली. त्यावेळी प्रस्तावित गावांनी विरोध केला होता. शासनाने पेण तालुक्यासह तिसरी मुंबई करण्याचे ठरवल्याने प्रस्तावित गावातील शेतकऱ्यांनी सरसकट जमीन देण्याचे ठरवले असताना शासन पोलीस बळाचा वापर करून मोजणी करत असल्याचा आरोप होत आहे. ही मोजणी म्हणजे शेतकऱ्यांवर दबाव टाकण्याचे षडयंत्रच आहे. मात्र हे षडयंत्र शेतकऱ्यांनी वेळेस ओळखून शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस तथा आमदार जयंत पाटील यांना झालेला प्रकार सांगितला. या अगोदर देखील जयंत पाटील यांनी विधिमंडळात डोलवी औद्योगिक विकास प्रकल्पामध्ये बाधित शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडली होती. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.